दिवाळीला सुरुवात झालेली आहे. दिवाळी हा आनंदाचा सण म्हणून ओळखला जातो. दिवाळीच्या दिवसांमध्ये महाराजांचे किल्ले बनवले जातात. हे छत्रपती शिवाजी महाराजांची किल्ले बनवण्याची परंपरा आताही मुंबईत जोपासली जाते. मुंबईतील लालबाग परिसरामध्ये डंकिन या ग्रुपकडून आता देखील हे जे छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले आहेत ते बनवण्याची मेहनत जी आहे ती करण्यात येत आहे. यंदाचं त्यांचं 5वं वर्ष आहे आणि या वर्षी त्यांनी सिंधुदुर्ग हा किल्ला जो आहे तो उभारला आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारे सिंधुदुर्ग किल्ल्यावरील ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या देखील इथे स्पष्टपणे पाहायला मिळतात. भगवती मंदिर आपल्याला पाहायला मिळते, बुरुजावरील गणपती, या सर्व ज्या गोष्टी आहेत ज्या किल्ल्यावरती आताही आहेत आणि त्या सर्व गोष्टींचा इतिहास मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आलेला आहे. खरं तर कुठेतरी इतिहास आता देखील लहान जी मुलं आहेत त्यांच्या पुढे यायला पाहिजे, त्यांना देखील छत्रपती शिवाजी महाराजांचे जे किल्ले आहेत त्यांच्याबद्दल ज्ञान असायला पाहिजे. याच अनुषंगाने या डंकिन ग्रुपकडून दरवर्षी जो परंपरा त्यांनी जी जोपासलेली आहे किल्ले बनवण्याची, त्या अनुषंगाने यावर्षी जो आहे तो सिंधुदुर्ग किल्ला आपल्याला पाहायला मिळत आहे. इथे लहान मुलं देखील आहेत, त्यांची देखील या किल्ला बनवण्यामध्ये मेहनत आहे. आपण हे त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. तुझं नाव काय आहे?
माझं नाव स्पंदन स्नेहल
हा किल्ला बनवलेला आहे, तू देखील मदत केली असशील, काय सांगशील याबद्दल? सिंधुदुर्ग किल्ला बनवलाय तुम्ही, काय मदत केलीस तू? बरं, तुला छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला बघितलायस का तू?
रायगड, सिंधुदुर्ग.
बरं, मग तिथे गेल्यानंतर जो तुला आनंद मिळाला तो इथे किल्ला बनवताना पण मिळाला तुला आनंद? आणि पुढच्या वर्षी पण त्याच जोमाने आणि त्याच मेहनतीने बनवणार आणखी दुसरा नवीन किल्ला महाराजांचा. लहान मुलांनी देखील हेच किल्ले बनवण्यामध्ये मदत केलेली आहे. तसंच आपण डंकिन ग्रुपमध्ये अक्षय यांच्याशी थोडी बातचीत करणार आहोत. किल्ले बनवण्याची ही परंपरा आहे, मुंबईत देखील अद्याप ही परंपरा जोपासली जाते आणि डंकिन ग्रुपकडून तर यावर्षी देखील एक नवीन किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांचा सिंधुदुर्ग किल्ला हा उभारण्यात आलेला आहे. काय सांगाल?
दरवर्षी आम्ही एक नवीन नवीन एक किल्ला साकारत असतो. तर यावर्षी आम्ही सिंधुदुर्ग साकारला आहे आणि अभिमानाची बाब म्हणजे यावर्षी 12 किल्ल्यांना युनेस्कोतर्फे जागतिक वारसा स्थळांमध्ये म्हणजे त्याचा दर्जा मिळाला आणि त्यामध्ये सिंधुदुर्ग देखील आहे. तर आम्हाला सर्वच किल्ल्यांचा तेवढाच अभिमान आहे. सिंधुदुर्गाचा विशेष अभिमान आहे कारण आम्ही त्याच भागातले आहोत. तर आम्ही दरवर्षी हा किल्ला साकारण्याचं मुख्य कारण म्हणजे लहान मुलांपर्यंत किंवा जे बाकीचेही लोक आहेत त्यांच्यापर्यंत शिवाजी महाराजांची महती कळावी. आत्तापर्यंत आपल्याला पुस्तकातून फक्त शिवाजी महाराजांचे युद्ध, राजनीती या गोष्टी आपल्याला शिकवल्या जातात, परंतु त्याच्याही पुढे म्हणजे 84 बंदरी ऐसी जागा नाही, तर 84 बंदरांचा अभ्यास करणारे शिवाजी महाराज आपल्याला शिकवले नाही. त्याच्यानंतर 18 टोपीकरांच्या उरावर ही शिवलंका बांधण्यात आली. तर 18 टोपीकर सुद्धा होते हे शिवाजी महाराजांना ज्ञात होते. बरं, यासाठी पायाभरणीला त्यांनी शिसे ओतले. तर शिसे ओतणं हे म्हणजे एखाद्या आत्ताच्या काळात जरी आपण बांधकामं बघितली तर ती ढासळतात, पण इतकी वर्ष होऊन सुद्धा एक चिरा किंवा एक दगडही ढासळत नाही. म्हणजे शिसे वगैरे या गोष्टींचं ज्ञान असणारे शिवाजी महाराज प्रत्येक गोष्टीत म्हणजे जर त्या काळात जर शिक्षण आणि डिग्री असली असती तर मला वाटतं शिवाजी महाराज हे सर्व क्षेत्रात एक पुढे असणारे हे होते. तर कुठेतरी या सर्वांचा अभ्यास करून आपण आपल्या आयुष्यात सुद्धा कोणत्याही गोष्टी हार मानण्याची वृत्ती ठेवू नये. आणि कुठेतरी या लहान मुलांच्या हातात आज तुम्हाला मोबाईल दिसणार नाही, कारण ही जी माती आहे तर जे मोबाईलमध्ये रमणारे हात आहेत ते मातीत रमले गेले आहेत आणि ही माती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाने पुण्यपावन झालेली आहे. तर त्या मातीशी आपण ज्यावेळी एकजीव होतो त्यावेळी त्यांचे गुण कुठेतरी आपल्यात आत्मसात होतात. तर मला वाटतं ही खूप मोठी गोष्ट आहे. त्याचबरोबर आम्ही शिवराजेश्वर मंदिर इथे साकारलेलं आहे. मागच्या वेळी आम्ही प्रतापगडाची प्रतिकृती साकारली होती, त्यावेळी आम्ही संपूर्ण शामियाना उभा केला होता. तर यावर्षी आम्ही शिवराजेश्वर मंदिर म्हणजे अर्थात सिंधुदुर्गाच्या किल्ल्यावरती एक अशी गोष्ट आहे जिथे शिवरायांच्या हाताचा ठसा आहे, शिवरायांच्या पायाचा ठसा आहे. म्हणजे ही एक अभूतपूर्व गोष्ट सिंधुदुर्गात जपतोय. आणि शिवराजेश्वर मंदिर म्हणजे एक म्हणू आपण एक हृदय आहे, एक महाराष्ट्राचं हृदय आहे आणि त्या हृदयाचं एक मंदिर आहे. तर या मंदिराच्या गाभाऱ्यात आम्ही यावर्षी सिंधुदुर्ग उभा केलेला आहे. तर ही आमच्यासाठी आणि सर्वांसाठीच एक अभिमानाची गोष्ट आहे. धन्यवाद.
आत्ताच्या पिढीने महाराजांचे जे विचार आहेत ते आत्मसात करायला हवेत का? कारण आता आपण पाहतोय की महाराष्ट्रात देखील विविध गोष्टी घडत असतात, परंतु महाराजांचे जे विचार आहेत जे त्यांनी सर्वांपर्यंत पोहोचलेले होते, परंतु आत्ताच्या पिढीपर्यंत देखील तेच विचार पोहोचायला हवे.
बरोबर, नक्की नक्कीच. फक्त लहान मुलांनीच नाही, मग मी तर म्हणेन की सर्वांनीच जोपासले पाहिजेत. आज आपण म्हणतो की छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपण खूप टेन्शन घेतो, जसं की ऑफिसमधले कल्चर्स आहेत, शाळांमधले कल्चर्स आहेत, तर कुठेतरी छोटीशी एक गोष्ट घडते आणि आपण लगेच हार मानतो.
तर त्या काळी अक्षरशः तुमच्या जीवावरच बेतलेलं होतं. म्हणजे महाराजांना अक्षरशः काही न केल्यानंतरही ते व्यवस्थित राहणार होते, कारण शहाजीराजे जागीरदार होते. परंतु आपल्या माणसांसाठी त्यांनी स्वराज्य निर्माण केलं. म्हणजे जे रयतेचे राजा होते, जाणता राजा होते. तर कुठेतरी आपण या गोष्टींचा विचार केला पाहिजे की जर तुम्हाला जर कधी असं वाटलं की आपण हार मानली पाहिजे किंवा नाही आपल्याकडून जमत आहे, तर शिवाजी महाराजांचं चरित्र वाचा, तुम्हाला नक्कीच ते प्रेरणादायी ठरेल. कारण आजूबाजूला सर्वच जण, इवन आपण म्हणू शकतो की स्वतःच्या घरच्यांचाही तितकाच, कारण काही नातेवाईकांचा तुम्हाला सपोर्ट नसतो किंवा काय नसतो, पण जर स्वतःच्या माणसांसाठी जर तुम्ही एखादी गोष्ट करण्याची ठरवली, जर तुमच्या अंगात जिद्द असेल तर तुम्ही ते नक्की करू शकता. त्याच्यामुळे कुठेही क्विट करणं हे जर तुम्हाला वाटत असेल तर शिवाजी महाराज आठवा, कारण कोणत्याही गोष्टीतून जर तुम्हाला व्यवस्थित बाहेर पडायचं असेल तर chhatrapati shivaji maharaj हे एकमेव उत्तर आहे.
अगदी धन्यवाद. डंकिन ग्रुपचा हा दरवर्षीचा जो उपक्रम आहे तो यावर्षी देखील राबवण्यात आलेला आहे. स्तुत्य असा उपक्रम त्यांनी जी परंपरा जोपासण्यात आलेली आहे, सिंधुदुर्ग किल्ला या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. जसं की म्हटलं जातं, छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार आत्ताच्या पिढीपर्यंत पोहोचायला हवेत. महाराजांनी किल्ले मिळवण्यासाठी जी मेहनत केली होती ते देखील आत्ताच्या पिढीपर्यंत या संदर्भात ज्ञान असायला पाहिजे. तीच माहिती या किल्ल्याच्या द्वारे लोकांपर्यंत पोहोचत असते. छत्रपती शिवाजी महाराजांची जी राजमुद्रा आहे त्या राजमुद्रेतूनच महाराजांची स्तुती देखील करण्यात येत असते. जसं की त्या राजमुद्रेवर लिहिण्यात आलेलं आहे, प्रदीपचंद्र लेखे वदिष्ण विष्णुबंदिता सा शिन शिवचैषा मुद्रा भद्राय राजते. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण शेट्टीसह स्नेहा जाधव, news18 lokmat, Lalbaug.